वातावरण ना गावचं खूप मस्त आहे, खूप मस्त वाटतंय, छान वाटतंय. आणि कसं मुंबईत आता सध्या तुम्हाला माहिती आहे किती गरम होतं भरपूर प्रमाणात, त्या मानाने इथे काहीच नाही. माणसं सगळी बाहेर बसले आरामात, थंडगार हवा आहे बघा. साहेबांनी तर वेशच चेंज केलाय त्यांचा गावी आल्यापासून.
काय करणार, मुंबईत ते शर्ट पॅन्ट घालून कंटाळा आलाय. रिक्षाले साईडला हो.
जाईल जाईल बकडा. चला आता आपण घरी चाललोय आणि तुम्ही असेच आमच्या बरोबर फिरत राहा. आम्ही जिथे जाऊ तिथे आम्ही तुम्हाला शेअर करू व्हिडिओ, तुम्ही शेअर करा, आम्ही तुम्हाला शेअर करू आमच्या बरोबर, तुम्ही व्हिडिओ शेअर करा.
हे बघ शेती बघ, शेती बघ,
आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सपोर्ट करा, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.
हे बघा शेती बघा,
हे बघा शेती सुद्धा आहे बघा,
गावात शेती पण आहे.
And bye.
आंबे बघ, तेव्हा आंब्याचं झाड, आंबे लागलेत बघ कसे,
आंब्याचं झाड आहे ना. हे बघा आंबे केवढे लागलेत ना, सीझनच आहे ना आता.
आंब्याचं झाड असं कुठे नाही, आंब्याचं झाड असं कुठेच नाही, आंबा सगळीकडे.
कोकोनट सुद्धा आहे, सगळीकडे असतो आंबा. अच्छा सई बघा किती हुशार झाले गावी येऊन आता. खाली बघ, खाली बघ,
एवढं बघ केवढे मध्ये शेती.
सगळी बघा शेती आहे इथं कोणाची तरी.
अर्थ म्हटलं दाखवतो शेती, म्हणजे आत्ताशी लावलंय मला वाटतं.
आपले
हा आहे, आम्ही आपलं ज्वारी ज्वारी बघतो.
ऊस आहे. अरे आपण म्हणतो कसले, पण आपले एक सबस्क्रायबर भेटलेत आणि त्यांनी सांगितले. नाव काय? अमोल मांडेकर, आपले सबस्क्रायबरच आहेत गावातले आणि ते सांगतात की ऊसाची शेती आहे.
अमोल आहे, मी म्हणतो युवराज मांडेकर आहे काय,
बघा आपण विचारत होतो की कसली आहे.
ऊसाची शेती आहे. हा काय आम्हाला काही ज्ञान नाही.
चला अमोल मंदिरात.
नाही मंदिरात जाऊन आलो ना, काल आलो ना, म्हटलं मंदिर, काल मंदिर राहिलं होतं ना अंधारात, म्हटलं आता करून आलो. चल नाही नाही आता
येणार घरी?
नाही नाही दाखवलं.
उद्या, उद्या परवा आहे, 2 दिवस बघूया आपण. हा
हा चल बाय बाय अमोल. रस्ता असेल तसं आपण जायचंय बघ. ए सही व्यवस्थित चाल. तर मुंबईत कशी रस्त्यांवर जागा नाही भेटत चालायला, आणि इथे बघा रस्ते किती मोकळे.
हे बघा कसे ज्येष्ठ कसे चालतात,
हे बघा सगळे गावातले बघा ज्येष्ठ लोक, ज्येष्ठ नागरिक बघा कसे फेरफटका मारतायत एकत्र मिळून.
ज्येष्ठ संध्याकाळची वॉकिंग करतायत. रोजचा कार्यक्रम का? रोजचा कार्यक्रम वॉकिंग. हा ज्येष्ठांचा.
मित्र मित्र आहात तुम्ही सर्व?
हो बरं वाटलं.
हा रिटायरमेंट बघा सगळे कसे मिळून जात आहेत फेरफटका.
असं अजून हे दोन चार ते इलाकामध्ये दोन तीन गेले.
हा
हा हो का,
संघटना बी उभं हे केले.
हा हा हो मस्त मस्त.
गावात उभी केली आहे. तुमचं गाव? आमचं आम्ही लातूरचे, आम्ही सर्वांकडे आलो इथे वरती मांडेकर, वसंत मांडेकर.
हा मांडेकरांकडे आलोय, त्यांच्याकडे आलोय. चला हा गावची घरं बघा किती छान आहेत ना.
चला धन्यवाद म्हणलं.
झाड बघा किती मस्त मोठं आहे झाड. चला आपण असाच फेरफटका मारतोय मस्तपैकी आणि आनंद होतोय मनाला. बंगला बघा, बंगला बघा, टुमदार बंगला वरतीच आहे, बांधलंय मस्त आहे ना.
किती वर्षाचं आहे?
गाडी सुद्धा आहे त्यांच्या, गाड्या सुद्धा आहे बघा, दोन गाड्या आहेत त्यांच्या. हे बघा बंगल्याला नाव नाहीये अजून, कदाचित नवीन असावा.
नवीन बांधकाम.
काम चालू आहे.
बांधकाम नाही, तयार आहे, नवीन असावं.
तेच नवीन केलंय.
छान आहे बंगला.
तो बघा, दुर्मिळ प्राणी गेला बघा.
कोण?
हा, हिला लटकाय चालली.
हा, थांब थांब थांब, आधी हात पकडायचा.
ये इकडे.
स्कूटर येते का बघा आमचा.
काय नाही स्कूटर येत.
चला.
तुला लटकायचं आहे.
परत परत आलोय आपण शाळेच्या आवारातून, आता जाऊया.
आता भाची आणि मावशी लटकणार आहेत आता.
घे. ओके, मी लटकलं तर दांडा खाली येईल सगळ्या.
हे बघा, पोरं कसे खेळतात बघा.
आता मैदान रिकाम आहे ना, शाळा बंद असल्यामुळे. पण मुंबईतली आणि गावची पोरं सेम आहेत. असं नाही की गावची पोरं दंगा नाही काय नाही, सेम आहेत.
हे बघा, आमची सई बघा. सईला आमच्या ना व्यायामाची खूप आवड आहे. एक्सपर्ट आहे आमची, जिम्नॅस्टिक होणार आहे भाभी. बघा बघा, कसरत बघा तिचे. स्टार्ट.
बापरे, ही पोरगी आदळेल समोर. हा, तिला विश्वास नाही, पाय नाही सोडत. पाय सोड ना, पुढे ये. लटकलीस ना तर मी पकडेन. पुढे तरी ये. हा, दोन्ही पांडे धर. हा हा, सोडू नको. हा, नाही गेलीस तिकडे ना तर मी तुला पकडेन.
मजबूत आहे.
नाही तिकडे नाही, एवढे छोटे आहेत, मोठे नाहीत ग सई.
तेच मजबूत आहे. हा, तेच मजबूत आहे.
सई बघा झोपाळा. वाव वाव सई वाव, झाडाच्या पारंब्या. हा,
पाय नाही होत, मला तेच वाटत आहे.
अरे नाही झाली ना.
हे किती मोठं आहे.
हा.
चल नाही, चल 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 चल.